महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत ही परीक्षा राज्यभर घेण्यात आली. यामध्ये विज्ञान शाखा, कला शाखा, वाणिज्य शाखा, व्यावसायिक अभ्यासक्रम आणि त्याचबरोबर I T I या शाखांसाठी एकूण नियमित विद्यार्थी चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकता एकाहत्तर या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष नोंदणी केली होती आणि या चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थी नियमित विद्यार्थ्यांपैकी चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेत यश मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत आणि उत्तीर्णतेची टक्केवारी नियमित विद्यार्थ्यांची ही त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून पुनर्परीक्षार्थी हे एकूण पंचेचाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी रिपीटर विद्यार्थी म्हणून फॉर्म भरला होता. त्यापैकी म्हणजे रजिस्टर झाले होते, त्यापैकी प्रत्यक्ष पंचेचाळीस हजार त्र्याऐंशी विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी बावीस हजार चारशे त्रेसष्ट पुनर्परीक्षार्थी या परीक्षेमध्ये यशस्वी झाले म्हणजे उत्तीर्ण झाले आणि या पुनर्परीक्षार्थ्यांची म्हणजे रिपीटर विद्यार्थ्यांची उत्तीर्ण टक्केवारी ही एकोणपन्नास पॉईंट ब्याऐंशी टक्के इतकी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या म्हणजे आपण त्याला सतरा नंबर विद्यार्थी म्हणतो, जे आउटसाइडर बसतात तसे एकूण विद्यार्थी होते एक्केचाळीस हजार तीनशे बासष्ट एवढ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चाळीस हजार सातशे पंच्याण्णव विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहेत आणि या खाजगी विद्यार्थ्यांची उत्तीर्ण टक्केवारी ही पंच्याऐंशी पॉईंट शहात्तर टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण सात सात हजार बत्तीस दिव्यांग विद्यार्थी या परीक्षेस नोंदणी केली होती. त्यापैकी सहा हजार नऊशे शहाऐंशी दिव्यांग विद्यार्थी या परीक्षेस प्रत्यक्ष प्रविष्ट झाले आणि त्यापैकी सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि दिव्यांग विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के आहे. एक क्रमांक एकला कोकण डिव्हिजन मंडळ आहे, क्रमांक दोनला नाशिक डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के इतका निकाल आहे. तीन नंबरसाठी पुणे डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका पुणे डिव्हिजनचा निकाल आहे. चार नंबरसाठी कोल्हापूर डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के इतका निकाल आहे.
पाच नंबरला छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट शून्य आठ टक्के इतका निकाल आहे. सहा नंबरला अमरावती डिव्हिजन त्र्याण्णव टक्के इतका निकाल आहे. सात नंबरला लातूर डिव्हिजन ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के इतका आहे. आठ नंबरला नागपूर डिव्हिजन ब्याण्णव पॉईंट बारा टक्के इतका निकाल आहे. तर नऊ नंबरला मुंबई डिव्हिजन एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका निकाल आहे.